12वीच्या निकालानंतर मुलीचं टोकाचं पाऊल. विद्यार्थ्यांनो, खचून जाऊ नका, निकाल शांतपणे स्वीकारा. अशातच दौंड तालुक्यातील पिलानवाडी येथे इयत्ता 12वीचा निकाल लागल्यानंतर भयंकर हादसा समोर आलाय. सोमवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास 18 वर्षीय विद्यार्थिनीने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हर्षदा बबन पवार असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार 12वीचा निकाल सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घोषित झाल्यानंतर अपेक्षेपेक्षा 1% कमी पडल्यानं मैत्रिणींनी टिंगलटवाळी केली. यामुळे नैराश्याच्या भावनेतून विद्यार्थिनीनं आई व मावशी आणि दादा मला माफ करा, अपमान सहन झाला नाही, घरी मॅसेज केला आणि आपण आत्महत्या करत असल्याचं सांगितलं. आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. आता 10वीचा निकाल येत आहे, आपल्या मुलावर लक्ष द्या, हे सर्व कुटुंबियांना विनंती आहे. या घटनेचा पुढील तपास यवत पोलीस संतोष कदम करीत आहेत. अपेक्षेच्या विरुद्ध निकाल लागला असेल तर इतरांशी संवाद वाढवा, काही काळ खेळामध्ये गुंतवून घ्या. 12वी म्हणजे सर्व काही नाही, आयुष्यात आणखी काही खूप काही करण्यासारखं आहे, हे स्वतःला सांगा आणि समजून घ्या. फार डिप्रेशन आलं असेल तर मानसोपचार तज्ज्ञांचा वेळीच सल्ला घ्या. हे केवळ विद्यार्थीच नाही तर पालकांनीही करायचं आहे, असं डॉक्टर अमर शिंदे यांनी या घटनेनंतर सांगितलं.